मी पंडित सूर्यवंशी भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून कार्यरत असून आज एका फ्रंटचा प्रदेशाचा सरचिटणीस म्हणून मी काम करतोय. समाजाचंही संघटन आरक्षणाची विषयीचा विषय घेऊन मी समाजामध्ये अनेक वर्ष झाले काम करतोय. नळगीर गटातून माझी पत्नी वैजयंतीमाला पंडित सूर्यवंशी, नागलगाव गणातून सुप्रिया संतोष वाघे आणि आमच्या सोबत ज्यांनी अनेक वर्षे काम केले त्यांचे चिरंजीव नळगीर गणातून धनराज धर्मपाल नादरगे हे तिन्ही उमेदवार भाजपा महायुतीकडून निवडणूक लढवित आहेत. मी नम्रपणानं सर्व या सर्कलमधील मतदारांना आवाहन करतो की आपलं एक एक मत आमच्या ह्या तिन्ही उमेदवारांना द्या. तुमचं बहुमूल्य मत आहे. या भागातील विकासासाठी, मतदाराच्या आत्मसन्मानासाठी आम्ही पाच वर्षे इमानीद्वारे जनतेची सेवा करू अशा प्रकारचा शब्द देतो की सत्ता आमच्या हातात दिल्यानंतर आम्ही उतणार नाही, मातणार नाही, दिलेला वसा टाकणार नाही, एवढीच आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की केंद्रात आपली सत्ता आहे, राज्यात आपली सत्ता आहे. जिल्हा परिषद ही एक केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना राबवणारी ही एक एजन्सी आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. म्हणून केंद्रातून केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता, राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता, महायुतीची सत्ता. म्हणून केंद्रातून निघालेल्या योजनेसाठी पैसा आणि राज्यातून निघालेला जिल्हा परिषदेमध्ये येणारा पैसा जर आपल्याला लोकांच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी करायचा असेल तर लातूरची जिल्हा परिषद सुद्धा आपल्याच विचाराची भारतीय जनता पार्टी महायुतीचीच असली पाहिजे. यासाठी आपण या तिन्ही उमेदवारांना मोठ्या संख्येनं बहुमतानं आपण निवडून द्यावं, मतदान करावं अशा प्रकारची विनंती करतो.